हिंदू धर्मात हरतालिका हे व्रत महिला आवर्जून करतात. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केले जाते. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत करताना खास सामग्री किंवा साहित्याची गरज असते. हरतालिका पूजनात पत्री महत्त्वाच्या असतात. या सगळ्यांची माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. हरतालिका पूजा साहित्य आणि पूजेची मांडणी कशी करावी तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती. गणरायांच्या आगमनामुळे आपण आनंदाने भरवलेलो असतो आणि ह्या महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात. गणेश चतुर्थी एक दिवस आधी हरतालिका व्रत केले जाते. ह्या व्रतासाठी पूजेचे साहित्य आणि पत्रे ह्याचे फार महत्त्व आहे. ह्या व्रतामध्ये पूजेची खास मांडणी केली जाते आणि असे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर हरतालिकेमध्ये आपल्याला साहित्य कोणकोणते आणायचं आहे? फुले, दुर्वा, तुळस, विड्याची पाने 12, सुपारे 6, बदाम 5, खारका 5, नारळ 2, शहाळे फळे 5, केळी 5, पेढे 5, खडीसाखर, फणसांची कापसांची वस्त्रे, जानवे आणि कापूर इत्यादी आपल्या साहित्य आणायचं आहे. बेल, आगाडा, मधुमालती, दुर्वा, चापा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा आणि जाईजुई तुम्हाला ज्या उपलब्ध होतील त्या आपल्याला पत्री आणायच्या आहेत. आणि अशोकाची पत्री खूप महत्त्वाची असते, म्हणून तुम्ही त्या दिवशी अशोकाची पत्री आणू शकतात. अशा प्रकारे आपण आणायचं आहे. आणि जेव्हा आपण सती पार्वतीची मूर्ती आणतो त्यावेळेस आपल्याला तिला ओटी भरण्यासाठी साहित्य किंवा आपण सौभाग्यवान कोणतं देऊ शकतो. पत्रावळी किंवा ताटात तुम्ही हळद, कुंकू, तांदूळ, वस्त्र, पान सुपारी, नाणे, नारळ, गजरा, वेणी, शिदा तसेच फणी, काजळ, गळेसरी, कंकण असा तुम्ही इत्यादी ओटीचं साहित्य देऊन आणि आपल्याला ओटी भरायची असते. तर हरतालिके पूजेची मांडणी कशी करावी? चौरंग किंवा पाट घ्या आणि त्याच्यावर तांदळाच्या सपाट ढीग करा. त्यावर गौरी व हरताली यांची मूर्ती ठेवून म्हणजे सती पार्वतीची मूर्ती ठेवून त्याच्यासमोर वाळूचे लिंग तयार करावे. तुम्हाला शिवलिंग तयार करायचे त्यांच्यासमोर किंवा आपल्या प्रथेप्रमाणे पूजेची मांडणी करावी. तुमच्याकडे जी प्रथा असेल तशी तुम्ही मांडणी करू शकतात. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगारावर सुपारी किंवा नारळावर गणपती मांडावा. म्हणजेच तुम्ही तुमच्याकडे गणपती बाप्पा नसेल तर तुम्ही सुपारी ठेवून गणपती बाप्पांची सुपारी ठेवू शकतात किंवा मग तुम्हाला तसं नसेल, तुमच्याकडे गणपती असेल तर गणपतींची बाप्पांची आपल्या आपल्या उजव्या बाजूस आपल्या तांदूळावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्याच्यासमोर आपल्याला 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवायचे आहेत. चौरंगाजवळ तेलाच्या भरून समई पेटवायची आहे किंवा ठेवायची आहे. प्रथम सुवासिनीकडून, कुमारीकडून किंवा स्वतःच हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर घरातील देवांसमोर विडा ठेवून अक्षदा, हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींचा नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहात ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी सुशोभित आपल्याला ती तिथली जागा करायची आणि तुम्ही ती जागा स्वच्छ करून सुशोभित करून आणि मग आपल्याला मांडून केळीची खांबांची चारही बाजू सुशोभित कराव्या. सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वती आणि शंकरांची स्थापना करून त्यांची षोडशोपचार पूजा करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री, पाने, फुले वाहून पूजा करावी. धूप, दीप, निरंजन दाखवावे. पूजा करत असताना उमामहेश्वराचे ध्यान करावे. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना 3 वेळा नमस्कार करावा. पूजा सांगण्यासाठी आलेल्या गुरुजींची मान सन्मान करावा. हरतालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्यवती लाभू दे अशी प्रार्थना करून आरती करावी असे सांगितले जाते. ह्या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळतात. हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्राप्तकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षदा कराव्यात. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. हरतालिकेचे पारणे उत्तर पूजेच्या दिवशी करतात. अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेची पूजा आणि आपल्याला त्याची पूजा मांडणी किंवा हरतालिकेचं महत्त्व काय किंवा आपल्याला कोणकोणती सेवा करायची ते तुम्हाला समज असेल. आपली सगळ्या सेवा झाल्यानंतर आपल्याला उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची असते. उत्तर पूजा आपण जेव्हा करू त्यावेळेस आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. जी आपण वाळूची शिवलिंग तयार केलेली असते ती आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. सती पार्वतीची मूर्ती आपण ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला तीही विसर्जन करायची आहे. आणि जे आपण फळं वगैरे जे ठेवलेले असतात ते तुम्ही खाण्यासाठी यूज करू शकतात. बाकी फूल, फल, पत्री ज्याही गोष्टी असतात त्या सगळ्या आपण विसर्जन करून द्यायचे आहे. आणि जेव्हा विसर्जन करू त्याच्या आधी आपण जेव्हा मांडणी आपण उचलणार आहोत त्यावेळेस आपल्याला दही भाताचा नैवेद्य हा दाखवायचा असतो. म्हणून अशा प्रकारे आपण हरतालिकेचं विसर्जन करायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, जेव्हा आपली सगळी पूजा मांडणी झालेली राहील त्यावेळेस आपल्याला हरतालिकेची आपल्याला आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर हरतालिकेची कथा आपल्याला वाचायची आहे. कथाशिवाय ही सेवा किंवा ही हरतालिकेची पूजा ही अपूर्ण राहते, म्हणून कथा आवर्जून तुम्ही वाचायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर ही पूजा आवर्जून घरीच करा. म्हणजेच तुम्हाला घरी आपल्याला कसं आपण आपल्या शांततेने किंवा आपल्या इच्छेने आपण करत असतो. बाहेर जेव्हा आपण करायला जातो त्यावेळेस मग गुरुजी पटापट पटापट पूजा करत असतात आणि पटापट कथा सांगून आणि आपली जेवढी मान सन्मानाने सेवा केली जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर ही सेवा घरी केली तर अतिउत्तम राहणार आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच आवर्जून घरी करू शकतात. सगळ्या प्रश्नांचं तुम्हाला उत्तर मिळालंच असेल किंवा तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्याच असतील, नाही समजल्या तर तुम्ही आवर्जून कमेंट्स करू शकतात. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.